त्यांनी मला जीपे केलेले आहेत 501 रुपये. जोरदार टाळ्यांच्या हस्ते घेऊन द्या. छोटा बालक आहे पण फार हुशार आहे. त्यांचा फुलवणा शेवटी हरिनामाचा वारसा आहे. स्वर्गापेक्षा सुंदर असा, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं ह्यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर असा आमचं ह्यो कोकण. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन
बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्यात विसावली गाव, जगाच्या नकाशात शोभून दिसता कोकणचं ह्यो नाव. सह्याद्रीच्या डोंगर भागात, सह्याद्रीच्या डोंगर भागात फुलला नंदनवन. तुम्ही येऊन
बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन. तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन तुमचा, प्रसन्न होतला मन.
किती सुंदर गाणं आमच्या भिरवंड्याच्या महिलांनी जेव्हा शाळेचं इनॉग्रेशन होतं तेव्हा ते गायलेलं किती फेमस झालं. अरे आमचं सुंदर कोकणच, रायगड रत्नागिरी सिंधुदुर्ग अगदी गोव्याच्या बाउंड्रीपर्यंत एवढं सुंदर कोकण आहे. असं बुवा बुवा तसे मला काही जास्त बोललेलं नाहीये, पण सामर्थ्य आहे चळवळीचे. जो जो करील तयाचे तेथे भगवंताचा अधिष्ठान पाहिजे. आज आपली संस्कृती बुवानी छत्रपती शिवाजीराजे आपली हिंदू धर्म आणि हिंदू संस्कृतीवरून बोललेला आहे. तीच माझी संस्कृती आमच्या आया बहिणींनी कोकणातली संस्कृती आजपर्यंत कशी सांभाळलेली आहे. त्या पदराचं महत्व कृतत्रेत द्वापार गेलं आणि ह्या कलियुगामध्ये पदराचं कसं महत्व आहे ते या गजराच्या माध्यमातून तुमच्यासमोर मांडतोय. प्रमोद देसाई, सन्मान्य प्रमोद देसाई यांच्याकडे 101 रुपयाचं असं अनमोल पारितोषिक आले. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. त्याचप्रमाणे सौभाग्यवती गीता दत्ताराम देसाई यांच्याकडून आम्हा भजन मंडळाला रोख 1001 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. काय हे कलाकाराला आलेलं प्रतिसाद बक्षीस रूपी म्हणजे आम्हाला एक उत्तेजना मिळते आणि तुमचा टाळ्यांचा प्रतिसाद. मुळात बक्षीस द्या नका देऊ, पण टाळ्या मगाशी म्हटल्याप्रमाणे शेवटपर्यंत राहिल्या पाहिजे. तसं कारण टाळी ही ब्रह्मानंदी टाळी आहे, ती एकदा लागली वाजत राहिली तुमचं झोप उडून जाईल, बरोबर की नाही? नाहीतर वो आपला काय बोलते ते बोलते, आम्ही आपले मान टाकलेले आहे. एक दिवशी असं झालं, एक कीर्तनकार, तो तुम्हाला जोक माहितीच आहे, नाहीतर कीर्तन करतोय आणि एकटाच माणूस राहिलाय का तर त्याची घोंगडी अडकली, असा होता कामा नये ना. नाही तर मग सकाळी तो मग तो आपला असा खांब्याला डोका टेकून आहे आणि मग एखादा कुत्रा येऊन जातो, त्याचा आ केलेला असतो. मग सकाळी त्याला विचारतात काय कीर्तन कसं वाटलं? कीर्तन म्हणे खारट खारट वाटलं. होय की नाही बुवा? एकदम मी किती बोललो त्याला राग अजिबात येणार नाही तसा तो. पण एक दिवशी आमची वहिनी आहे ना, ती खूप प्रेमळ आहे आणि मी गेल्यानंतर आमचं स्वागत काय, माझी पत्नी काय जी आम्ही म्हणजे आमच्या पत्नी बहिणीसारखा आमचा सगळा व्यवहार असतो. एक दिवशी याला काय बोलते, ओ तुम्ही मला असा वाद्य आणून द्या ना, असा वाद्य आणून द्या की तो कोणी न ऐकलेला आणि कोणी न वाजवलेला. आता हा हुशार आणि पत्नी हट्ट, राज हट्ट, पत्नी हट्ट आणि बाला मुलाचा हट्ट, छोट्या मुलाचा हट्ट, ज्यांनी पुरवला त्याच्या आयुष्याचा सार्थ झाला. काळजी पुरव आहे का एवढा भन्नाट किस्सा, तिथून हा माझ्या कधी चॅलेंज करू शकणार नाही. आणि पत्नीचा हट्ट पुरवायचा हा बाहेर पडला आणि मला फोन केला, हे शितकर अरे ती एवढी हट्ट करते रे आणि वेगळाच. मी तिला बोललो पखवाज घे, मृदुंग घे, तबला घे, ढोलकी घे, पेटी घे. नाही म्हणे तुम्ही वाजवताना मला ह्यातला कुठलाच नाही, असा मला वाद्य आणून द्या, कारण मी पप्पूची बायको आहे. की तो वाद्यन कधी कोणी ऐकलेला नाही आणि कोणी बघितलेला नाही. आपला काय बँकेचा डोका ना, HDFC. आणि गेलो ह्याला भांडुपला बोलवलं ये नाक्यावर, आणि गेलो कुंभारवाडीमध्ये. एक चांगला मडका घेतला, मडका घेतला आणि ह्याला बोललो बस बाईकवर. मडका घेतला आणि वरती गेलो रानामध्ये, वरती कुठला जंगल आहे तो भांडूपच्या वरती, आता का सांगशील तू, कारण इज्जतीचा फालुदा तुझ्या आहे ना. हा हा नाही नाही पन्नालाल कंपाऊंड नाही, वरती गेलो जो तिथे आपला तो ह्या काय नॅशनल गार्डन जिथून बोरिवलीला टच झालाय ना, त्या गार्डन मध्ये याला घेऊन गेलो. गार्डन मध्ये घेऊन गेलो, हे आदिवासीचे पाडे, एवढे मोठमोठे आदिवासीचे पाडे. तो मडका घेतला, ह्याला बोललो मडका धर व्यवस्थित. आणि एवढा एका झाडावरती मधाचा पोळा होता, मधाचा पोळा होता, एवढा मधमाशांचा घमघमाट. तो मी काय केला, पटकन चढलो. आपण काय आगरी ना, आपण काय झाडाबिडाला आपलं बालपणच शेतामध्ये गेलेलं आहे. आणि शितकर, त्यामध्ये शितकर नावामध्ये शेतकरी आहे, त्यामुळे मी झाडावर पटकन चढलो. ह्याचा कब्जा घेतला, हा सदरा घालून गेला होता, ह्याचा सदरा काढला आणि तो पोळ्याला बरोबर बांधला आणि तो पोळा काढला आणि त्या मडक्यात टाकला. मडका मोठा होता, मडक्यात त्या मधमाशा सगळ्या टाकल्या आणि वरून कपड्यांनी गाठ मारून टाकली. गाठ मारून टाकल्या बरोबर गाडीवर बसल्यानंतर हा असा हलायचा तो मडका, मडका हलायला लागला की आतमधून आवाज यायचा.
बया बया, तो आवाज मधमाशांचा आवाज आहे ना, असा आवाज यायचा. आवाज यायचा हा म्हणजे काहीतरी नवीन वाटते रे. मी नवीन वाटते तर हाच तो वाद्य नाही, तू फक्त तुझ्या जवळ धर बस. आणि घेऊन घरी आला. आता बोलू घरी जा. घरी गेला आणि ह्याला पण नाविन्य वाटलं ना, मडकं त्याच्या आतमध्ये काय वाजते कोणाला माहिती नाही ना, आवाज यायचा आहे. बया बया माझा आहे रे. तर आमच्या वहिनीला दिला. वहिनीला बोलला बघ हा वाद्यन घे. ती म्हणाली मडकं, अगं हातात तर धर, हातात धर आणि फक्त असं कर बया. आणि ती अशा करायला लागल्या बरोबर त्या आतमधल्या मधमाशा काय करतात, हलावल्या ना तर आवाज करायला लागल्या. हिला वाटलं खरोखर असा वाद्यन कधी बघितलेलाच नाही. आणि सुंदर असा आवाज नाद यायचा त्या मधमाशा छान एका सुरामध्ये अच्छा मला आवाज थोडा बसलाय. आणि असा आवाज आल्यानंतर तिला नवल वाटलं. ती म्हणाली आता अख्ख्या जगाला दाखवेन. चाळीतल्या सगळ्या लेडीजना बोलवलं, सगळ्या महिलांना बोलवलं, माझ्या नवऱ्याने असं वाद्यन आणलंय तुम्ही बघा. आणि सगळ्या महिलांना घरात बोलवलं, घरात बोलवलं आणि तो वाद्यन असा छानपैकी स्वर तरंग निर्माण झाला. क्लास संगीतचे क्लास घरातच घेतो ना, सारेगम पद्धती सुरू केला. असा छानपैकी वाद्यन तयार झाला. असं छानपैकी. आणि महिलांना पण खूप मजा वाटली चाळीतल्या, त्या सगळ्या नाचायला लागल्या. नाचायला लागल्या तर ह्याचा आनंद गगनात मावेना. अरे मी माझ्या पत्नीला असा काय वाद्य आणला. ह्यांनी ह्याच्या मित्रांना बोलवलं, ह्यांनी ह्याच्या मित्रांना बोलवलं भजन सोडून, म्हणजे चाळीतली लोक, त्यामध्ये एक टाकणारा होता. मित्रांना बोलवलं आणि घरामध्ये एवढे नाचायला लागले. पत्नी म्हणाली अहो तुमच्या मित्रांना बाहेर नाचवा, मित्रांना बाहेर जरा घ्या, बाहेर त्याचा आनंद मोकळा मी व्यक्त करा. बाहेर गेले मित्र, पण त्यातला जो टाकणार होता त्यांनी काय केला, कडी होती त्याला एक कुलूप लागलेला होता. त्यांनी काय केला, बाहेरून कडी लावली आणि जो कुलूप होता त्याला प्रेस केला, चायना लॉकनं तो लॉक झाला. बायका आतमध्ये, बापे बाहेर, बापे बाहेर. आता तो वाचतोय ना. आता त्या महिला सगळ्या म्हणाल्या एवढं काय नवीन, म्हणजे साधा मडका तर आहे पण त्याच्या आतमध्ये एवढा वाचतोय काय. तर ते म्हणाले हा ती गाठ मारली ती जरा सोडून बघूया काय. आणि त्या एका महिलेने त्यातली गाठ सोडली, गाठ सोडली आणि त्या मधमाशा सगळ्या बाहेर पडल्या. आणि ह्या एवढ्या जोरात त्या मधमाशा जशा चावत होत्या त्या किंचाळतात. ह्याला वाटलं की त्या आनंदाने किंचाळ ह्यांच्या पुरत. हा बाहेर अजून ओरडतोय, हा आपला वरून इकडे राहतो. आणि थोड्या वेळामध्ये त्या दरवाजा ठोकून ठोकून अक्षरशः ती किडी आपली कडी होती ती लूज झाली. आणि ह्याने आपला हळूच उघडला ना, बघतोय तर काय, अरे हा त्याच्या वहिनीला बोलतोय, तुला मी कुठेतरी बघितल्यासारखं वाटतंय का? कारण मधमाशा चावून चावून त्या बायकांचे चेहरे असे झाले होते. तिथून सांगण्याचं तात्पर्य काय की बायकांनी काय नवऱ्याकडे हट्ट करायला पाहिजे, त्यांनी हट्ट पुरवला. पण आता आमची वहिनी म्हणजे मोनी गाय हो. आता साधा पेटीचा सूर जरी लागला ना तरी बोलते वा काय सुंदर पद, वा वा असं वाद्यनच नाही कुठे. असं गजराला हात घालतोय, हे बघ काय कारण.